गर्लफ्रेंड असावी तर अगदी टूथब्रशसारखी, कारण आपला टूथब्रश दुसरा कोणी वापरू शकत नाही. मुलगी, मी मॉम डॅडसोबत डिनर करत आहे हॉटेलमध्ये. घरी पोचल्यावर बोलते, तू कुठं आहे? मुलगा, तू ज्या भंडाऱ्यात जेवत आहे ना, तिथं तुझ्या मागच्या पंक्तीत मी भात वाढत आहे. गर्लफ्रेंड, आपण कुठं चाललोय? बॉयफ्रेंड, लाँग ड्राईव्हवर. गर्लफ्रेंड लाडात येऊन, मग आधी का नाही सांगितलंस? बॉयफ्रेंड, मला पण आत्ताच कळलंय की ब्रेक फेल झालेत. तिच्या प्रेमात झालो होतो पूर्ण वेडा, तिच्या प्रेमात झालो होतो पूर्ण वेडा. एक दिवस ती आली आणि म्हणाली, दादा मला मुलगा झाला, हा घे पेढा. ती मला म्हणाली, जीना सिर्फ मेरे लिए, जीना सिर्फ मेरे लिए. मी म्हणालो, बर, मी लिफ्टने जातो. एका अंधारी रात्री सुनसान सडक, एक मुलगा आणि एक मुलगी दोघेही बाईकने जात होते. मुलाने बाईक थांबवली, मुलीला उतरवले, तिचा हात पकडला. मुलगी लाजली. मुलगा बोलला, चल धक्का मार, पेट्रोल संपलंय. मुलगी, ए रताळ्या, I love you. आणि तुझं काय मत आहे आपल्याबद्दल? दिनू, जरा वंगाळ स्टाईलने प्रपोज मार की. मुलगी, तू मेलास की तुझ्या नावाच्या बांगड्या फोडायचा अधिकार देशील का रे? मुलीच्या लग्नात तिचा एक्स बी एफ येतो. सगळ्यांनी त्याला विचारले की नवरदेव तू आहेस का? मुलगा, नाही, मी तर सेमीफायनललाच आऊट झालो, आता फायनल बघायला आलोय. मी तिला तीन चार वेळा फोन केला, पण तिने उचललाच नाही. नंतर तिला एक मेसेज केला, बॅलन्स आला का? पाचशेचा फुल टॉक टाईम. तिने आत्तापर्यंत वीस वेळा फोन केला, पण मी एक पण उचलला नाही. चुकीला माफी नाही. अनिल व अनिलची गर्लफ्रेंड एकाच प्लेटमध्ये शेवपुरी खात होते. अनिल तिच्या डोळ्यात एकसारखा पाहतो. अनिलची गर्लफ्रेंड लाजून म्हणाली, असं का पाहतोस रे? अनिल, थोडं थोडं खा ना भिकारे.
मुलगी, जर मी मेले तर तू काय करशील? मुलगा, मी पण मरून जाईल. मुलगी लाडात येऊन, पण का? मुलगा, तुझ्या नादात एवढी उधारी झाली की फेडता फेडता माझं आयुष्य जाईल. असेच नवनवीन jokes ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Hasi fasi comedy.